महत्त्वमापन नावाचा टॉपिक पाहतोय. मी तुमच्या समोर ही काय आणलेली आहे, एक वीट आहे. आता ही वीट का आणली, तर आपण त्याच्यासारखाच एक भाग शिकणार आहोत, गणित भाग 2 मधला इष्टिका चिती. आता इष्टिका चिती म्हणजे इथं मी फळ्यावरती आकृती काढलेली आहे. या इष्टिका चितीमध्ये 8वी आणि 9वीच्या अभ्यासक्रमामध्ये आपण क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ अशा काही गोष्टी बघितल्या होत्या. आता माझ्यासमोर ही जी वीट आहे, ह्या जर विटेच्या पृष्ठफळ आपण विचार केला तर पृष्ठफळ म्हणजे काय, तर याचे जे वरचे भाग येतात. आता ह्या विटेला वरचे पृष्ठभाग किती पृष्ठभाग येऊ शकतात, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. किती पृष्ठभाग आले, 6 पृष्ठभाग याच्यामध्ये आलेले आहेत. तर इष्टिका चितीचा अभ्यास करत असताना आपल्याला काय माहित पाहिजे, लांबी, रुंदी आणि उंची. आता या आकृतीमध्ये आपण दाखवलेलं आहे, ही जी आहे लांबी आहे, ही रुंदी आहे आणि उंची आहे. इथं याच्यामध्ये सुद्धा ही काय आहे, वरची लांबी आहे, या बाजूची काय आहे, रुंदी आहे आणि इथं काय दिलेली आहे, उंची दिलेली आहे. मग आता आपल्याला या ठिकाणी परीक्षेमध्ये अभ्यास करत असताना काय प्रश्न येतो, तर इष्टिका चितीच्या उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काढा असा प्रश्न येतो. आता उभ्या पृष्ठांचं म्हटल्यानंतर ही जी वीट ठेवलेली आहे, हा भाग आहे जो दिसतो आहे तो उभा भाग आहे. उभ्या भागाचा काढत असताना त्याचं सूत्र कसं तयार झालंय, 2h कंसामध्ये L अधिक B, हे उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ काढण्यासाठीचं सूत्र आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर घनफळ काढायचं असेल तर घनफळ आपण कसं काढतो, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता या ठिकाणी आपण जी वीट घेतलेली आहे त्याची माप मोजून घेतलेली आहे. त्याची लांबी किती आहे, 9 सेंटीमीटर आहे, रुंदी किती आहे, 4 सेंटीमीटर आहे आणि उंची 3 सेंटीमीटर आहे. म्हणजे आपल्याला जर घनफळ करायचं असेल तर या तिघांचा काय करावा लागेल, आपल्याला गुणाकार करावा लागेल. त्याच्यानंतर इष्टिका चितीचा एकूण पृष्ठफळ काढा असं सुद्धा गणित येतं. मग आता ते गणित काढत असताना आपण कसं काढलेलं आहे, त्याचे सूत्र काय आहे, लांबी म्हणजे 2 कंसामध्ये लांबी गुणिले रुंदी अधिक लांबी गुणिले उंची अधिक रुंदी गुणिले उंची. या सूत्रांचा उपयोग करून आपण महत्त्वमापनमध्ये इष्टिका चितीचं पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ आणि घनफळ काढू शकतो. आता या ठिकाणी आपण ही प्रॅक्टिकल म्हणून वीट आणलेली आहे आणि याचा आपण पट्टीच्या साहाय्याने मोजमाप केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने मोजमाप करून त्याचं घनफळ आणि पृष्ठफळ आता काढलेलं आहे. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ किती आलं त्याचं, 78 आणि घनफळ किती आलं त्याचं, 108. आता आपण काय काढूया, त्याचं एकूण पृष्ठफळ काढूया. समजला का हा भाग तुम्हाला?